नमस्कार, P Square मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बिग बॉसचा हा पर्व मोठ्या प्रमाणात गाजला याची सर्वांनाच कल्पना आहे. तर आज आपण या बिग बॉसचे विजेते सूरज दादा यांच्याशी गप्पा मारूया. सर्वात पहिला आपुलकीचा प्रश्न, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय ताई, तुला कसं बरं वाटतंय?
मला तुम्हाला भेटून खूपच आनंद होतो. तर अ, मी पुढच्या प्रश्नाकडे वळते. मला असं विचारायचं की तुम्ही सुरुवातीपासून म्हणत होता की ट्रॉफी मीच नेणार, तुम्हाला तुमच्या फॅन्सवर इतका विश्वास होता?
लय म्हणजे लय विश्वास आहे माझ्या फॅन लोकांवर, कारण ते माझं देव आहे. मी त्यांना इतकं मानतो ना आणि पूर्ण विश्वास आहे माझा, लय मान.
तुम्ही फायनल पर्यंत पोहोचणार याची खात्री तुम्हाला तर होतीच.
खातली होती नाही, होती म्हणजे बिग बॉस ची ट्रॉफी नेणार होतं, ही होते माझ्या.
बर, पण फायनलला तुमच्यासोबत अभिजित असेल किंवा त्याच्याऐवजी
हं. हा, ही बोललेलो हा मी फायनल पर्यंत तो असणार माझ्या बरं. हा दादा असं
बर किंवा अभिदाच्या अभिदादाविषयी अ, किंवा त्याच्याऐवजी इतर कोणी सदस्य असेल असं तुला वाटलं होतं का?
नव्हतं. मी खरंच अभि दादालाच म्हणलं तुला माझ्या बरं मी बघतो तिथं.
बिग बॉस बिग बॉसमध्ये सुरुवातीला येताना तुला टास्क कसे खेळायचे माहिती नव्हते किंवा टास्क कशा प्रकारचे आहेत हे देखील माहिती नव्हते. तर तुझ्या या प्रवासात तुला कोणकोण कोणकोणत्या सदस्यांनी साथ दिली अ, हे मला तू सांगू शकतोस का?
पॅडी दादा, अंकिता ताई, ताई, अभि दादा, विकी दादा, आमच्या अख्खी टीम, चिवताई, परत निखिल, माऊली, अजून आ- आमच्या टीम मध्ये कोण तेवढेच असते मला.
हम्म, हम्म. बर, मला हा अ, हे ऐकून खूपच आनंद झाला आणि अ, शेवटी मला असं सांगायचं आहे की रील्सच्या माध्यमाने तू लोकांच्या घरात तर मन निर्माण केलंच, पण बिग बॉसमध्ये खेळताना एक चांगली व्यक्ती म्हणून तुझ्या वागणुकीतून तू लोकांच्या समोर आलास.
पॅडी दादा. हम्म.
सामान्यापासून ते असामान्यपर्यंतचा प्रवास तू हा गाठलास, तर तू तुझ्या प्रेक्षकांना किंवा चाहत्यांना यातून काय सांगू इच्छितो?
हम्म. त्या फॅन लोकांनी मला सपोर्ट केलाय तर त्यांचं मनापासून आभार मानतो आणि एकच सांगायचं त्यांना की तुम्ही मला लय सपोर्ट केला, धन्यवाद.
अ, शेवटला तुझा एक फेमस डायलॉग होऊन जाऊ दे प्लीज.
गोलीगत बँडेज बँड बुक टीम लय बेकार लय बेकार विषय नाही इतकं वाटतं बुक.
खूप खूप आनंद मला झालाय आणि पुन्हा एकदा पुनश्च अभिनंदन. आम्हाला अभिमान आहे तुझ्यासारख्या खेळाडूचा. तू नेहमीच आमच्या लक्षात राहशील.
आणि तुम्हाला तुम्हाला बी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
परत असं.